कल्याण ग्रामीणमधील पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. लोकसभा निवडणुकीच्या 2 महिन्याआधी जशी जादू दाखवून पाणीपुरवठा करण्यात आला, तीच जादू आता दाखवा. पाण्याच्या बाबतीत MIDC चालूगिरी करीत आहे. अधिवेशन संपल्यावर आम्हाला पण काही काम नाही. पाणी प्रश्न सुटला नाही तर MIDCवर विशाल मोर्चा काढू, असा इशारा मनसे आमदार राजू पाटील यांनी दिला आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांसोबत सोमवारी बैठक घेतली. यावेळी त्यांनी उपरोक्त इशारा दिलाय. कल्याण ग्रामीणमधील अनेक भागात पाणी टंचाई आहे. एकीकडे मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणी आहे, तर दुसरीकडे काही भागात पिण्यासाठीही पाणी मिळत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. 4 दिवसापूर्वी MIDC निवासी भागातील नागरिकांनी पाणी प्रश्नावर डोंबिवली MIDC कार्यालयात मुलांसोबत ठिय्या मांडला होता. त्यानंतर रिजेन्सी अनंतम या बड्या गृहसंकुलातील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने नागरिकांनी बिल्डरच्या कार्यालयात गोंधळ घातला. त्यावेळी त्यांचे बाउन्सरसोबत वादही झाले. पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे. या प्रश्नाबाबत मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिवेशनात देखील हा मुद्दा उपस्थित केला आहे. सोमवारी मनसे आमदार राजू पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासोबत तातडीची बैठक घेतली. लवकरात लवकर ही समस्या सुटली पाहिजे, अशी सूचना आयुक्तांना दिली आहे. आमदार पाटील यांनी सांगितले की, माझ्या भागात नेतिवली, पिसवली, दावडी, डोंबिवली, जिमखाना या भागात पाणी टंचाई सातत्याने आहे. काही लोक उपोषणाला बसले, काहींनी मोर्चे काढले. अनंतममध्ये पाणी टंचाई आहे. आमचे एकच सांगणे होते, फक्त लोकसभा निवडणुका लागायच्या आधी 2 महिने जी जादू केली होती तीच जादू करा. त्या पद्धतीने पाणी आले तरी चालेल. टप्प्याटप्प्याने हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिले आहे. पाणी प्रकल्पाच्या स्वच्छतेसाठी 2 दिवस प्रकल्प बंद ठेवला जाणार आहे. त्यांना 8 दिवसाचा अवधी दिला आहे. 8 दिवसात परिस्थिती सुधारली नाही तर MIDCवर मोर्चा काढणार, असे सांगण्यात आले.
ते जे सातत्याने माझ्या भागात सगळीकडे, मग तो नेतिवली पिसवली भाग असेल, दावडीचा भाग असेल, नांदिवली असेल किंवा PNT colony, तसेच आमचे काही डोंबिवली जिमखाना आयरे भाग, या भागात पण पाणी टंचाई सातत्याने जाणवते. काही लोक उपोषणाला बसली होती मागच्या 10 दिवसात, काही लोकांनी मोर्चे नेले, काही लोक आता अनंतमसारख्या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. एकंदरीतच पाण्याची भीषण अवस्था आहे. आम्ही आज ती मीटिंग घेतली आणि त्यांना हेच सांगितलं की जास्त काही प्रयत्न करू नका तुम्ही, फक्त लोकसभेच्या निवडणुका ज्या लागायच्या आधी 2 महिने जी जादू केलेली तेवढीच जादू करा आणि आम्हाला तसं त्या पद्धतीने पाणी आलं तरी चालेल.
त्यांना आमच्या पद्धतीने काय उपाययोजना करायचे आहेत, नाही केले तर आम्ही काय करू, हे आम्ही सर्व त्यांना सांगितलेलं आहे. बघू आता सोमवारपर्यंत त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्यात आम्ही हे करू. अनायासे आजच जांभूळला जो पाण्यावर पाणी शुद्धीकरणचा जो प्रकल्प आहे त्याला साफसफाईचं काम निघालं आहे, त्यामुळे 2 दिवस असे पाण्याचा प्रेशर कमी राहणार आहे. आम्ही त्यांना थोडा अवधी दिला एक 5-7 दिवसाचा की साधारण सोमवारपर्यंत हे परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही MIDCवर मोठा मोर्चा नेणार आहोत. याच्यात KDMCकडनं काय हलगर्जीपणा होत असेल, परंतु सगळ्यात जास्त याच्यात चालूगिरी मी बोलेन MIDC करते, कारण सातत्याने आम्हाला खोटे आकडे द्यायचे, तुम्हाला 80 MLDच्या वर पाणी येतो, परंतु तशी परिस्थिती सध्या दिसत नाही आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचा म्हणजे जनतेचा जो रोष आहे तो मुख्यतः MIDCवर आहे. आणि आम्ही पाण्याचा जो पुरवठा सुरळीत झाला नाही, सुरळीत प्रेशर आला नाही, तर येत्या सोमवारनंतर आम्ही आमची अधिवेशनही संपते आणि आम्ही आमची दिशा ठरवून एक प्रचंड मोर्चा नेणार आहोत.
विधानसभेमध्ये प्रश्न विचारल्याच्या नंतर
आयुक्तांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या की परिस्थिती अशी अशी आहे, काही ठिकाणी अमृतची कामं थांबलेली आहेत, ती कशी गतिमान करता येतील. एकंदरीत त्यांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह होता. बघूया आता एकत्रित शेवटी हे जायला लागेल, कारण MIDC आणि KDMC दोन्ही संस्था मिळून काम करत आहेत. त्यात तिसरी अमृत योजना एक आलेली आहे. काही पर्याय काढलेले आहेत, येत्या दिवसात काही दिसतील पॉझिटिव्ह.